वा वाघ सर, म्हणजे वाघ सर आणि थोरात सर हे दोन असे होते की नेहमी मला एवढं एवढं प्रोत्साहन द्यायचे की तू करू शकशील, तू कर कर म्हणजे एवढा त्यांचा नेहमी मला सपोर्ट असायचा. आणि अजूनही ते मला नेहमी बऱ्याच वेळा फोन करून सांगतात, म्हणजे एवढा इन्स्पायर करतात नेहमीच. पण माझ्या मिस्टरांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या. हां, तुम्हाला काही प्रश्न असेल तर विचारू शकता. हां, की तुम्हाला काही डाऊट असतील, प्रश्न असतील करिअरशी रिलेटेड किंवा ह्या क्षेत्रात मला आवड आहे, मी काय करू पुढे, आणि पर्सनली नंतर विचारू शकता तुम्ही. ज्या क्षेत्रात तुम्ही जाल त्या क्षेत्रात तुम्ही चांगलं काम करा. त्यांना एवढं सांगायचं की त्यांनी स्वतः स्वावलंबी असणं आत्ताच्या काळात खूप महत्त्वाचं आहे. कोणताही कोणताही क्षेत्र असू दे, स्वतः स्वतः स्वावलंबी असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि एक आयुष्यात एक छंद जोपासा. छंद तो कोणताही असू द्या, की तो तुमची आवड ती अशी असावी की तुम्ही ती करताना तुम्हाला तुमचं टेन्शन, तुम्ही ते काहीच आठवलं नाही पाहिजे ते.